नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थंडीमध्ये आपल्या पिकाची वाढ होण्यासाठी, पिकाचा फुटवा होण्यासाठी आणि फुलकळी वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, थंडीमध्ये आपल्या पिकांची जी मुळं आहेत ती मुळं थोडीशी कमकुवत झालेली असतात, म्हणजे आपण जमिनीमधून दिलेले अन्नद्रव्य घेण्याची क्षमताही त्यांची कमी झालेली असते. तर मित्रांनो, यासाठी आपण काही फवारण्या करायच्या आहेत. तर त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला 19-19-19 या विद्रव्य खताची फवारणी करायची आहे. तर या खताची फवारणी केल्यानंतर झाडाचा फुटवा होणार आहे आणि झाडाची वाढसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर आपण 13-40-13 हे पण विद्रव्य खत आपण हे वापरू शकतो. त्याचबरोबर फळांची साईज आणि फुलकळी वाढवण्यासाठी आपण 052-34 या विद्रव्य खताचा वापर करू शकतो. तर याचं प्रमाण हे प्रति लिटरसाठी 5 ग्रॅम अशा पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरी गोष्ट काय करायची आहे, तर सल्फर हे MDG या फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला 80% असलेलं घ्यायचं आहे. तर याच्यासुद्धा आपल्याला फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, याची फवारणी केल्यानंतर आपल्या बागेतील बुरशीवर नियंत्रण मिळणार आहे. त्याचबरोबर लाल कोळीवरती पण नियंत्रण मिळणार आहे आणि जमिनीतील अन्नद्रव्य झाडाला मिळवण्यासाठी किंवा झाडाला उचलण्यासाठी सुद्धा याचा आपल्याला फायदा होणार आहे. तर या सल्फर या विद्रव्य खताची फवारणी आपल्याला प्रत्येक 20 दिवसांनी करायची आहे. तर याचं आपल्याला वापर कसा करायचा आहे, तर हे प्रत्येक लिटरसाठी 2 ग्रॅम अशा पद्धतीने हे आपल्याला वापरायचं आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जोडलेला धन्यवाद.